माहिती आहे बंधू, या भारतामध्ये एकोणतीस आहेत. एकोणतीस राज्यामध्ये कोणत्याही भूमीला संतांची भूमी म्हणून ओळखल्या जात नाही. फक्त आणि फक्त आपला महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आणि ही संतांची भूमी जी आहे ना, या संतांची भूमी म्हणून हे जे नाव आलं आहे ते नाव सुरुवात जर संतांची भूमी जर या नाव म्हणजे या नावाला सुरुवात जर कुठून झाली असेल तर ते माझ्या मानव पंथापासून झालेली आहे. याचा आपल्याला सर्व सार्थ अभिमान वाटला पाहिजे. कारण जेव्हा महाराष्ट्र हा होता ना, या महाराष्ट्रामध्ये अत्यंतपणे जातीभेद असेल, वर्णभेद असेल, अशा प्रकारे संपूर्ण जे काही शास्त्र होतं मोक्ष मार्गाकडे नेणारं वाटचाल ज्या शास्त्रानं होत होती ते शास्त्र कडकुलपात बंद केलं होतं एक विशिष्ट वर्गाने. त्या विशिष्ट वर्गाने कडकुलपात बंद केलेल्या त्या कुलपाला तोडून सर्वजन सामान्यांना या ठिकाणी मोक्षाची मार्ग दाखवणारा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी माझा परमेश्वर अवतार या महाराष्ट्रामध्ये अवतार आला. आणि यानंतर या ठिकाणी ही क्रांती सुरू झालेली आहे, ती म्हणजे मोक्षाची क्रांती. आपण आजच्या काळामध्ये अनेक या ठिकाणी आंदोलन बघत असतो. हे कोणी आरक्षणासाठी मागते, कोणी कशासाठी आंदोलन करते, कोणी कशाच्या कशासाठी आंदोलन करते, परंतु पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या भूमीवरती जनसामान्यांना देखील मोक्षाचा मार्ग यासाठी आंदोलन करणारा जर कोणता पंथ असेल तो आपला मानव पंथ आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विचारधारा घालून दिलेली आहे. आणि ही विचारधारा ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस कोणतंही साधन नव्हतं. परमेश्वराला या ठिकाणी येऊन आपल्यासाठी झटण्याची किंवा फिरण्याची, झिजण्याची गरज नाहीये. तो परमेश्वर समर्थ आहे. तो त्या ठिकाणी बसून सुद्धा आपल्याला या ठिकाणी संपूर्ण पोषवू शकतो, सगळं करू शकतो, परंतु जीवाला त्याची किंमत कळावी म्हणून परमेश्वराने अवतार धारण केला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रामध्ये पायी पायी प्रत्येक गावोगावी फिरून, दारोदारी फिरून ज्ञानाचं निरूपण केलं. त्या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मध्ये जगामध्ये सर्वात पहिली पदयात्रा सुरुवात झाली ती म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींपासून. आणि ती पदयात्रा अकराव्या शतकामध्ये सुरू झाली तर आज विसावं शतक आले तरीही चालू आहे. याचा अर्थ सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे ज्ञानाचं बीजारोपण केलेलं आहे ना, ते बीजारोपण आजही आपल्यामध्ये वावरते. आणि त्या ठिकाणी हे वावरण्याचं काम जे कोणी करत असेल हे संत मंडळी आहेत. या संत मंडळींच्या आधारे आपल्यापर्यंत ज्ञान पोहोचतंय आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला संत मंडळींना कोणत्या गोष्टीची आवश्यकता नाहीये. आपल्या सातशे पाचशे सातशे लोकांना घेऊन प्रत्येक गावोगावी दारोदारी फिरून या ठिकाणी नियोजन करायचं, जेवणाचं नियोजन, भोजनाचं नियोजन, या ठिकाणी झोपण्याचं नियोजन, प्रत्येक गोष्टीचं नियोजन करण्याची काही गरज आहे का सांगा बरं? नाहीये. आपल्या आश्रमात आपण सुखी नाही, परंतु माझ्यासोबत माझा समाज देखील मोक्ष मार्गाची जी वाट आहे ती वाट यांना देखील दिसावी, यांनी यांनी देखील या ठिकाणी मोक्षाची वाटचाल करावी आणि परमेश्वराची एक भक्ती करावी, याच एका तळमळतेने या ठिकाणी संत हे झटत असतात. आणि हे संत आज गेल्या चोवीस वर्षापासून आपल्यासाठी झटत आहेत.
हे संपूर्ण संयोजक मंडळी बंधूंनो, हे यांचं अर्ध आयुष्य आपल्यासाठी यांनी दिलेलं आहे. संतांचं आयुष्य समाजासाठी आहे. हे विश्वाची माझे घर म्हटलेलं आहे, हे संपूर्ण विश्व माझं घर म्हटलेलं आहे. पण विश्वातले सर्व परिवार जो आहे तो माझा म्हटलेला आहे. बंधूंनो, आपण या ठिकाणी आलोय याचं निमित्त कोण असेल तर ही संत मंडळी आहे. या संत मंडळींच्या या ठिकाणी यांच्या आयोजनाने, यांच्या नियोजनाने आपण सर्वजण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पवित्र असे केलेली ही भूमी आहे ना, या भूमी नमस्कार नमस्कार करण्याची आपल्याला संधी मिळत आहे. आणि असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रभर फिरले, प्रत्येक घरोघरी, गावोगावी, दारोदारी फिरून या ठिकाणी ज्ञानाचं निरूपण केलं. अशाच प्रकारचं एक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठणहून वृद्धपूरला जात असतानाचा एक प्रसंग आहे. एक गाव आहे, एक गाव इसवी. आपण काल बघितलं, आदरणीय श्रद्धेय श्री बोराळे निवासी बाबाजींनी या इसवी स्थानाची लीळा सांगितली आहे. बंधूंनो, या इसवी स्थानाची आपण लीळा काल रात्री ऐकलेली ऐकलेली लक्षात आहे कोणाच्या? सांगा बरं, कोणी आहे? आहे ना? ऐकू आलं नाही काल रात्री? परत परत रात्री सांगू मग, आज आपल्याला भरपूर दिवस आहेत. आपण प्रत्येक गावोगावी जातो ना पदयात्रेमध्ये, पदयात्रेमध्ये आपण काहीतरी शिदोरी घ्यायची. शिदोरी कशाची घ्यायची? जेवणाची शिदोरी नाही घ्यायची आपल्याला, आपल्या लिळेची शिदोरी घ्यायची. लिळेची शिदोरी घेऊन आपण आपल्या घरी जायचं आणि त्या लिळाचं चिंतन करायचं, आठवण करायची. आपण शेतात काम करताना सुद्धा आपण ते आठवण करू शकतो. आपण सर्व शेतकरी मंडळी आहात. सर्वज्ञ श्री चक्र स्वामी शेती कशी करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्र स्वामींनी शेती कशी करायची, श्री चक्र स्वामी मशागत कशी करायची, नांगर कसा हाकायचा, आऊत कसा हाकायचा, हे सगळं निरूपण केलेलं आहे सर्वज्ञ श्री चक्र स्वामींनी. हे सगळं लीळा चरित्रामध्ये दिलेलं आहे. मग लीळा चरित्र ग्रंथ हा एखाद्या म्हणजे घरामध्ये बसून किंवा कुठेतरी तयार झालेला नाहीये. लीळा चरित्र ग्रंथ हा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जाऊन प्रत्येक मातीच्या कणातून निर्माण झालेला ग्रंथ म्हणजे लीळा चरित्र ग्रंथ आहे. मग लीळा चरित्र ग्रंथ जे आहे ना, लीळा चरित्रामधील लीळा आपल्याला सर्वात महत्वाची आहे. ही लीळा आपल्याला ऐका ऐकण्यास मिळतात तर या पदयात्रेच्या संदर्भातून मिळत असतात. ज्या ज्या गावामध्ये जातो आपण त्या त्या गावामध्ये जाऊन आपण या लीळा चरित्र म्हणजे ज्या ज्या गावामध्ये मुक्काम असेल, ज्या ज्या गावामध्ये आपलं स्थान वंदन असेल त्या ठिकाणची आपण लीळा ऐकतो. पण ऐकून त्या ठिकाणी सोडून नाही द्यायचं, ते लीळा आपण आपल्या सोबत घ्यायचा. शिदोरी घ्यायची ती लीळ्यांची, लीळ्यांची शिदोरी घेऊन आपल्याला आपल्या घरी जाऊन आपल्या घरी ती वाटायची आहे. कोणाला वाटायची आहे? लहान मुलांना वाटायची आहे, आपल्या आजूबाजूच्यांना वाटायची आहे. आपण गाव एखाद्या मंदिरातून गेलेला प्रसाद वाटतो की नाही आपण? आपण नारळ घेतो, साखर, नारळ किंवा अजून काही लाडू असेल, आपण सगळ्यांना वाटतो आजूबाजूच्यांना. मग आपण ही लिळ्यांची शिदोरी आहे ना, ही सुद्धा वाटली पाहिजे. कारण हे लिळ्यांची शिदोरीने प्रत्येक मुलाच्या मनावरती संस्काराचे बीजारोपण होत असतं. म्हणून ही लिळ्यांची शिदोरी आपण घ्यायची आहे. आणि याच प्रसंगी आपण या इसवी स्थानाची लीळा या ठिकाणी बघणार आहोत. स्वामी सर्वज्ञ श्री चक्र स्वामी पैठणवरून रिद्धपूरकडे, म्हणजे श्री गोविंद प्रभू अवतार आपल्याला माहिती आहे, चौथा अवतार, त्या अवताराकडे जाताना जात असतानाची लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्र स्वामी इसवी या स्थानापाशी आले होते. यायच्या आधीच एक भक्त होता, सर्वज्ञ श्री चक्र स्वामींचा एक भक्त आहे, दादोस नाव आहे त्यांचं, त्यांचं अजून एकही नाव आहे रामदेव. त्या रामदेवाला समजलंय की सर्वज्ञ श्री चक्रस्वामी रिद्धपूरला चाललेले आहेत आणि इसवी या गावाकडून जात आहेत. हे समजल्यानंतर लगेच रामदेवाने काय केलं, लगबगीनं शहरामध्ये गेला. शहरामध्ये जाऊन सर्वज्ञ श्री चक्र स्वामींच्या रंधनासाठी म्हणजे जेवणासाठी जे काही वस्तू लागत असेल ते घेतलं त्याने. त्या ठिकाणी काय घेतलं त्यांनी, पीठ घेतलं असेल, कणिक घेतलं असेल, तांदूळ घेतला असेल किंवा अजून भाजीपाला घेतला असेल, हे सगळं घेऊन सर्वज्ञ श्री चक्र स्वामींच्या भेटीला येत होता. सर्वज्ञ श्री चक्र स्वामींचं आसन कुठं होतं माहितीये? हे मागचं मंदिर आहे ना, आता आपण स्थान केले ना, याच्या मागं अजून एक आहे बघा शेवटचं स्थान, तिथं तिथं सर्वज्ञ श्री चक्र स्वामींचं त्या ठिकाणी पिंपळाचं झाड होतं पहिले, त्या पिंपळाच्या झाडाखाली सर्वज्ञ श्री चक्र स्वामींचं तिथं वस्ती झाली, मग सर्वज्ञ श्री आसनस्थ झालेले सर्वज्ञ श्री चक्र स्वामी. रामदेव आलेत, ते संपूर्ण शिदा म्हणतो आपण, जी काही पीठ असेल, भाजीपाला असेल. बघा बंधूंनो, आपण सुद्धा मार्गाच्या भेटीसाठी जात असतो, कुठेही मार्गाच्या भेटीसाठी जात असतो ना, जात असताना अशा प्रकारची शिदोरी आपण न्यायची त्या ठिकाणी. आपण तिथे जाऊन जेवतोच, वास्तविकता आहे, आपण तिथे जाऊन जेवायलाच पाहिजे, ते आपल्यासाठी प्रसाद आहे, परंतु आपल्यालाही ती क्रिया घडली पाहिजे या अनुषंगाने आपण काहीतरी तिथे न्यायचंय. हे रामदेवाने ते दाखवून दिलंय. रिक्त आपण सांगितलेलं आहे पाच जणांना रिक्त असते म्हणजे रिकाम्या हाताने भेटू नये. रामदेव त्या ठिकाणी सर्वज्ञांना एक ईश्वर अवतार किंवा एक गुरु म्हणून मानत होते. त्या ठिकाणी काहीतरी घेऊन जावं म्हणून सर्वज्ञ श्री चक्र स्वामींसाठी त्यांनी शिदा, म्हणजे मानवांच्या भाषेमध्ये शिदा म्हणजे कोरडी भिक्षा असते ना, ती कोरडी भिक्षेला शिदा म्हणतात. पीठ असेल, कणिक असेल, तांदूळ असेल, अशा प्रकारची शिदा घेऊन सर्वज्ञ श्री चक्र स्वामींच्या भेटीला गेले. श्री चक्र स्वामींच्या भेटीला गेल्यानंतर सर्वज्ञांना पाहिलं पाहिलं त्यांनी त्या ठिकाणी दंडवत घातला. या ठिकाणी आपल्याला विधी शिकायचा आहे. जेव्हा सर्वज्ञ श्री चक्र स्वामींबरोबर वृद्धपूरला जात असताना चांगदेव भट्ट म्हणून एक बालक होते. ते बालक काय करायचे माहिती आहे? ते बालकाने सर्वज्ञ श्री चक्र स्वामी चालले होते आणि दुरूनच रिद्धपूरचा कळस दिसला बंधूंनो. रिद्धपूरचा कळस दिसल्याबरोबर सर्वज्ञ श्री चक्र स्वामींनी त्या ठिकाणी हात जोडले आणि चांगदेव भट्ट जो मुलगा होता तो हात जोडत असताना सर्वज्ञ श्री चक्र स्वामी त्यांना म्हणतायत, तुम्ही हात जोडू नका, तुम्ही साष्टांग दंडवत घाला. म्हणजे स्थान देखत खेवो दंडवत घालीचे. ज्या ठिकाणून आपल्याला स्थान दिसतंय ना त्या ठिकाणीच आपण त्या ठिकाणी दंडवत घालायचा आहे. सर्वप्रथम हा विधी आहे. आपण स्थान करण्या करण्यासाठी आलो, स्थान करण्यासाठी डायरेक्ट आत गेलो नाही, सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी स्थानाला दोन दंडवत घालायचे आहेत. दंडवत घालून मग बाहेरून हात धुवून आपल्याला व्यवस्थित स्थान करायचं आहे आणि स्थान झाल्यानंतर पुन्हा दोन दंडवत घालायचे. हा विधी या ठिकाणी रामदेवांच्या विधीतून आपल्याला दिसतो, दादोसांच्या. सर्वज्ञ श्री चक्र स्वामींना त्यांनी पाहिलं, त्या ठिकाणी दोन दंडवत घातले आणि दंडवत घातल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्र स्वामींची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर गरमी होती खूप, चालत आले होते भरपूर, त्यामुळे त्यांना गरमी झाली. भेट घेतल्यानंतर बाहेर आले आणि बाहेर एक तिकडच्या बाजूला तळ होतं आणि त्या तळ्यामध्ये आंघोळ करण्यासाठी जायचं म्हणून ते निघाले पोहण्यासाठी.
पोहण्यासाठी निघाल्यानंतर त्या तळ्यामध्ये त्यांना कमळ दिसले, कमळाचे फुल दिसले. कमळाचे फुल दिसल्यानंतर त्यांना काय वाटलं की स्वामींची या कमळाच्या पूजेने आपण असा कमळाच्या फुलाने आपण पूजा करूया. आपल्याला फुलं दिसल्यावर आपल्याला काय वाटतं, हे फुलं माझ्या डोक्यात किती छान दिसतील, किंवा हे फुलं घरी नेल्यावर माझ्या मुलीच्या डोक्यात ठेवू घालू, किंवा अजून गजरा बनवू, काहीतरी करू, असं वाटतं ना आपल्याला. पण रामदेवाला तसं नाही वाटलं. हे फुल माझ्या देवासाठी वापरायचं आहे, हे फुल माझ्या देवाच्या पूजेसाठी वापरायचं आहे, किती छान वाटेल माझ्या स्वामींच्या ठिकाणी. म्हणून रामदेवाने ते कमळ पाहिलं आणि सर्वज्ञांची आज्ञा घेण्यासाठी पुन्हा वापस आले आणि सर्वज्ञ श्री चक्रस्वामींना विचारलं की त्या ठिकाणी फुलं आहेत, त्या कमळांच्या फुलाने मी तुमची पूजा करू का? हे विचारल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रस्वामींनी त्या ठिकाणी होकार दिला. होकार दिल्यानंतर मग काढायचा प्रश्न आहे, कारण कमळ कुठं उगवतं? चिखलामध्ये. चिखलामध्ये जायचं म्हणलं की दलदल असते, तळ येते, माणूस बुडल्याही जाऊ शकतो. मग काढायचं कसं? मग सर्वज्ञांनीच त्याला उपाय सांगितला. उपाय नाही असा कोणताही रोग नाहीये या जगामध्ये. प्रत्येक रोगाला उपाय, प्रत्येक तुमच्या प्रत्येक संकटाला उपाय आहे, प्रत्येक गोष्टीला उपाय आहे. फक्त ती शोधण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे, शोधण्याची नजर आपल्यामध्ये पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी विचारलं स्वामींना. स्वामींनी विचारल्यानंतर स्वामी म्हणले की एक आकडा तयार करा. कोणता आकडा? आपण उन्हाळ्यामध्ये आंबे तोडतो बघा, मोठी काठी घेतो त्याला वरतून इडा टाक इडा टाकतो ना आपण आणि आंबे तोडतो, बरोबर ना? तसं असतं ना आकडा. तशा प्रकारचा आकडा तयार करा आणि आकडा तयार केल्यानंतर आपण त्या आकड्याने आपण कमळ तोडा. बघा बंधूंनो, आपल्या घरामध्ये आकडा असतोच, प्रत्येकाच्या ठिकाणी, प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच हा, काही ते काही नाही तोडण्यासाठी. ते पाहिलं की आपल्याला ही लीळा आठवली पाहिजे. ते पाहिलं की आपल्याला ही लीळा आठवली पाहिजे. कोणती लीळा? इसवी या ठिकाणी सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींनी सांगितलं तो हा उपाय. कोणता? हा इळ्याचा उपाय सांगितला होता की नाही? मग ही ती काठी पाहिली का स्वामी आठवली पाहिजे. स्वामींनी सांगितलं होतं रामदेवाला अशा प्रकारे तोड म्हणून. ती काठी पाहिली का आपल्याला आठवली. प्रत्येक गोष्टीतून आपण स्वामींची लीळा आठवू शकतो, कोणत्याही गोष्टीमध्ये बसले असले तरी पण. हा माझे सर्वज्ञ सुद्धा या ठिकाणी येऊन इथं आसनस्थ झाले होते, बसले सुद्धा कोणी घाटे करत असतील तर सर्वज्ञ श्री चक्रस्वामींचा जो परिवार होता, आचार्य असतील, अजून महादायसा असेल किंवा अनेक जण होते, हे हे सुद्धा सर्वज्ञांचं चिंतन करत बसले होते. अशा प्रकारे आपण स्वामींची कोणत्याही प्रकारे लीळा आठवण करू शकतो. फक्त आठवण्याची आपल्यामध्ये आवड पाहिजे. आवड असली की सवड मिळते, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आवड असल्यावर आपल्याला सवड मिळते. त्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ते आकडा जो होता तो आकडा तयार करायला सांगितला आणि त्यांनी फुलं तोडायला सांगितले कमळाचे. त्या ठिकाणी कमळाचे फुल तोडले, त्या आकडा तयार केला आणि रामदेवांनी म्हणजे दादोसांनी त्या ठिकाणी ते कमळाचे फुलं तोडले आणि आणले. सर्वज्ञांसाठी आणले, नुसते आणले नाही, ते धुवून आणले. बघा बंधूंनो, ती स्वच्छता आपण ज्या ज्यांच्याही ठिकाणी जात असतो ना, सर्व म्हणजे साधू संत असतील, परमार्गाच्या भेटीमध्ये अधिकरण असतील, त्यांच्या भेटीला जात असताना आपण सुद्धा ती स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. कोणती गोष्ट आपण फळं घेतो, फळ डायरेक्ट तसेच आपण भेटीला देतो, वास्तविक तसं नाही. त्या फळावरती औषध फवारणी झालेली असते, अनेक गोष्टी झालेल्या असतात, परंतु आपण ते धुवून आपल्या त्या ते भेटी द्यायला पाहिजे. कोणाला? साधू संतांना असेल किंवा परमेश्वरासाठी आपण विडा वाहतो, स्थानावरती ते विडा वाहत असताना हे धुवून आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. मग अशा प्रकारे त्यांनी ते फुलं आणले सर्वज्ञांसाठी, एक अंगद तयार केले. अंगद म्हणजे एक कमरेला बांधण्यासाठी एक कमरपट्टा असतो बघा, त्या प्रकारचं एक अंगद म्हणजे फुलांचं अंगद तयार केलं, ते बी कमळाच्या फुलांचं, आणि सर्वज्ञांच्या कमरेला बांधलं त्यांनी. आणि त्यानंतर बाहुभूषणे, बाहुभूषण म्हणजे दंडात घालण्यासारखे भूषण असतात ना, ते भूषण कमळाच्या फुलांनी त्यांनी वेढलेले आहे. कमळाचे, आपण गुलाबाच्या फुलांचं बघतो किंवा अजून कोणते मोगऱ्याच्या फुलांचे बघतो, पण कमळाच्या फुलांचं कधी बघितलेलं नाहीये. हे पहिल्यांदा चरित्रामध्ये पहिल्यांदा कमळाच्या फुलांनी बाहुभूषण तयार झालेले आहे. रामदेवांनी कमळाचे भूषण तयार केले. ते ते झाल्यानंतर ही सर्व प्रकारची पूर्ण पूजा झाली, अष्टांगी पूजा झाली त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची. आणि त्या ठिकाणी अष्टांग या पूजेचा त्या ठिकाणी सुरुवात झाली. आपण अष्टांग करतो ना अधिकरणांची, खूप अधिकरणांची करत असतो आपण अष्टांग, पण या ठिकाणी सुरुवात झालेली होती. मग ती पूजा झाल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्र स्वामींच्या ते समोर बसलेले आहेत. मग निरूपण आहे, फक्त पूजन. आपण काय करतो, कोणत्याही मार्ग जातो, पूजन करतो, पूजन झालं की आपण मोकळं होतो. तसं नाही करायचं. आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी परमेश्वराच्या दोन चार गोष्टी ऐकण्यास भेटल्या पाहिजे, मिळायला पाहिजे की नाही. कुठे आपण नातेवाईकांच्या घरी जातो, नातेवाईकांच्या घरी भेटलो लगेच निघतो का? नाही. आजूबाजूंचं विचारतो, इकडच्यांचं विचारतो, तिकडच्यांचं विचारतो, ते कसे ते कसे, सर्व सगळ्यांची विचारपूस करतो की नाही? करतो ना. तसंच परमार्गामध्ये गेल्यानंतर परमेश्वराच्या लीळांची विचारपूस सुद्धा आपण केली पाहिजे. देवाच्या लीळांची विचारपूस सुद्धा त्या ठिकाणी आपण केली पाहिजे. त्या ठिकाणी बसल्यानंतर आपण बाबांना विचारलं पाहिजे, आम्हाला काहीतरी सांगा अपूर्व, की जेणेकरून आमच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि आमच्या भक्तीमध्ये भर पडेल, जेणेकरून आम्हाला परमेश्वर जो आहे तो भेटण्यासाठी आम्हाला मदत होईल. अशा प्रकारे मग सर्वज्ञांची पूजा केल्यानंतर रामदेव समोर बसले. समोर बसल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रस्वामींनी निरूपण सुरुवात केलं. त्या ठिकाणी दोन दृष्टांत आहे, मोठी लीला आहे, दोन दृष्टांत निरूपण केले, एक खाजियाचा आणि एक अन्याचा. तीन दृष्टांत, तीन दृष्टांत, खाजियाचा आणि अन्याचा, अन्याचा दृष्टांत, दोन दृष्टांत त्या ठिकाणी, तीन दृष्टांत निरूपण केले, त्यामध्ये दोन हे मुख्य आहेत. खाजियाचा दृष्टांत आहे बंधूंनो. खाजी आपल्याला माहिती आहे? खाजी माहिती आहे का कोणाला? कोणाला माहिती आहे खाजी? नाही माहिती. खाजी म्हणजे आपण स्नॅक्स म्हणतो आपण त्यांना. स्नॅक्स म्हणजे उदक सारखं थोडस सकाळी सकाळी आपण पोहे किती खाल्ले, आपण थोडंच खाल्ले ना. आता जेवण कसं जोरात करतो, पोहे खाल्ल्यावर पोट भरलं का? नाही भरलं. जेवण केलं की पोट भरतं. तसं प्रकारे खाजे म्हणजे थोडस स्नॅक्स. स्नॅक्स म्हणजे सकाळचं थोडस काहीतरी चावम्याव खाल्ल्यासारखं, मुरमुरे खाणं म्हणा किंवा अशा प्रकारे. मग अशा प्रकारे खाज्याचं दृष्टांत खायचे तरी म्हणजे खाल थोडस खाल्लं तर पोटाला बरं वाटतं, परंतु भूक मात्र त्या ठिकाणी जात नाही. त्याच प्रकारे अन्न, दुपारचं अन्न जेवल्यानंतर भूक जाते, परंतु संपूर्ण पिढ्या जात नाही. त्याचं अमृत पिजे तर अमरा होईल, म्हणजे अमृत जर पिलं तर माणूस अमर होतो, त्याला मरणच राहत नाही. त्या प्रकारे खाज्याचा दृष्टांत जो सांगितलेला आहे तो खाज्याचा दृष्टांत जो आहे तो दृष्टांत असा आहे बंधूंनो, खाजे म्हणजे थोडस जर खाल्लं आम्ही तर थोडं पोटाला बरं वाटतं, परंतु भूक मात्र जात नाही.
तसं या देवता ज्या आहेत, या देवतांची भक्ती केली आहे, ज्या देवतांच्या भक्तीने आपले थोडेसे नवस पूर्ण होतील, परंतु आपल्याला तो आनंद मात्र आपल्याला भेटणार नाहीये. ठीक आहे, थोडीशी भक्ती केल्यानंतर तुम्ही आपण पोटभर जेवल्यानंतर कसं थोडं तृप्त वाटतं, पण ते पुन्हा भूक लागतेच ना. त्या प्रकारे देवतांची भक्ती केल्यानंतर पुन्हा आपण ते देवतांच्या ठिकाणी भक्ती केली, त्या भक्ती केल्यानंतर आपल्या जन्माचं मुंचन होतं का आपल्या? नाही होत. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम, पुन्हा जन्मणार पुन्हा मरणार, पुन्हा जन्मणार पुन्हा, हे संसार चक्र जे आहे ना, हे संसार चक्र चालूच राहणार आहे. याच्यामधून मुंचन होणार आहे का? नाही होणार. जेवलं पोट भरलं, पोट भरलं परत रात्री भूक लागते, परत रात्री जेवलं परत सकाळी भूक लागते, परत सकाळी जेवलं परत रात्री भूक लागते. म्हणजे हे जे चक्र आहे ना, हे संसार चक्र जे चालू आहे ना, हे चालूच राहणार आहे. परंतु अमृत पेजे तर अमरा होईजे. अमृत पिल्यानंतर कोणी मरतं का माणूस? अमृत पिल्यानंतर माणूस मरेल का? नाही मरत. अमृत अमृत पिल्यानंतर माणसाला मरण नाहीये. त्या प्रकारे परमेश्वराची एक भक्ती जर केली तर या संसार चक्रापासून माणूस सुटू शकतो आणि सुटेलच, यामध्ये काहीही शंका नाही. अशा प्रकारचे एक ग्वाही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या ठिकाणी दिलेली आहे. तीच ग्वाही भगवान श्रीकृष्णाने द्वापार युगामध्ये मामेकम शरणम व्रज सांगितलंय. म्हणजे माझ्या एकट्याला शरणे मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेल, या संसार चक्रापासून मुक्त करून मी तुला पुन्हा या संसार चक्रामध्ये अडकू देणार नाही, अशा प्रकारची ग्वाही देणारा भगवान श्रीकृष्ण आणि अशा प्रकारची ग्वाही देणारे माझे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी आम्हाला दिसतात. द्वापारयुगीचा सर्व भगवान श्रीकृष्ण आणि कलियुगीचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे दोन्ही परमेश्वर अवतारांनी निरूपण एकच केलेलं आहे, परंतु ते संस्कृतमध्ये निरूपण आहे आणि हे सर्व जनसामान्यांना, तुम्हा आम्हाला सर्वांना कळण्यासाठी मराठी भाषेतलं निरूपण आहे. हे मराठी भाषेतलं निरूपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी केलेलं आहे. ही पदयात्रा जी आलेली म्हणतो, प्रत्येक पावलं पावलं तुम्हाला एक या परमेश्वराच्या पदयात्रा, परमेश्वराच्या स्थानवंदनासाठी आपण जी पदयात्रा करत आहोत, या एका पावलामध्ये कितीतरी अनेक जन्मांचा नाश आहे, अनेक कर्मांचा नाश आहे, अनेक कितीतरी असे अनंत जन्म जोडलेले आहेत ना, ते जन्म चुकवून आपल्याला पुण्य मिळण्याचं काम आपल्या एका पावलामध्ये होत असते या पदयात्रेच्या. हे आपण या ठिकाणी जोडलेलं आहे. आपण या ठिकाणी हे पदयात्रेची जी काय हे एक एक पाऊल चालणं म्हणजे काय आपल्याला वाटतंय, आता पंधरा किलोमीटर आलो, पंधरा किलोमीटर आलो, लय थकलो. तुम्ही थकले, असे अनेक पदयात्रा केल्या तुम्ही, अनेक देवतांच्या पदयात्रा केल्या, अनेक वाऱ्या केल्या, अनेक दिंड्या केल्या, त्या ठिकाणी मुंचन झालेलं नाहीये. हे एकच ठिकाणी या ठिकाणच्या पदयात्रेने आपल्या सर्वांचं मुंचन होणार आहे. या ठिकाणच्या या परमेश्वराच्या पदयात्रेने आपल्या सर्वांचं मुंचन होणार. अनेक दिंड्या, अनेक जन्म गेले आपले, अनेक मेले जन्म दिले, मुळे जन्म दिले. म्हणजे तुम्ही प्रत्येक प्रत्येक जाती, प्रत्येक जीवजातीला आपण जन्म दिलेला आहे, परंतु परमेश्वरासाठी मात्र आपण कोणीही जन्म दिलेला नाहीये. तो परमेश्वरासाठी जन्म देण्यासाठी आपण या ठिकाणी ही पदयात्रेची जी निवड केलेली आहे ना, ही वाटचाल जी आहे ना, ही वाटचाल परमेश्वराला जन्म देण्याची वाटचाल आहे. परमेश्वराला माझं जीवन अर्पण करतोय, ही त्यागाची वाटचाल आहे, ही मोक्षाची वाटचाल आहे. ही मोक्षाची वाटचाल आणि त्यागाची वाटचाल ही परमेश्वराकडे घेऊन जाणारी वाटचाल आहे. आणि हे घेऊन जाण्यासाठी आपल्यासारखी आपल्या सोबत जे झटत आहेत ना, हे संत मंडळी, या संत मंडळी संत मंडळींच्या सोबत आपल्याला चालायचं आहे.
कारण संघ म्हणजे जवळी सोबत जी असते ना आपली आपली जी सोबत ती चांगली असावी, ती मोक्षाची वाटचाल दाखवणारी असावी. आणि तुम्हाला मोक्षाची वाटचाल दाखवणारे संघ म्हणजे सोबती तुम्हाला भेटलेले आहेत ते म्हणजे हे संत मंडळी आहेत. यांच्या सोबतीनेच आपल्याला मोक्षाच्या मार्गाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. बंधू, म्हणून या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रस्वामींच्या पदस्पर्शनाने श्रीचरणाने स्पर्श झालेले सर्व स्थान आपण वंदन करत असताना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्या लीळेची शिदोरी घेऊन आपल्या घरी जाऊन आपल्याला घरी गेल्यानंतर आपल्याला लहान मुलांना असेल किंवा आजूबाजूच्यांना असेल किंवा संपूर्ण गावामध्ये जे भेटतील ते आपण लीळाच्याच गोष्टी करायच्या. आजूबाजूच्या गोष्टी केल्या तुम्हाला काय भेटतं का सांगा बरं? तो काहीतरी म्हणला होता, तो त्याला काहीतरी म्हणलं होतं, त्याचे भांडणं झाले, त्याला मारलं, इकडच्या हिला मारलं, त्या खाल्ल्या आळीत असं झालं, वरच्या आळीत असं झालं. काय केलंय आपल्याला परमेश्वराने? एवढं आपल्याला चरित्र सांगितलेलं आहे. तुम्ही विधी, तुम्ही जेवढं परमेश्वराला आठवाल तेवढं परमेश्वर तुमच्या जवळ येईल. जेवढं तुम्ही देवाला आठवाल तेवढं तेवढं तुमच्या जवळ येत राहील. तुम्ही एक पाऊल टाकलं तर परमेश्वर शंभर पावलं टाकेल. तुम्ही आज एक पाऊल टाकले तर परमेश्वर तुमच्या अजून शंभर पावलं जवळ येतोय. आज आपण पदयात्रा करतोय ना, एक एक पावला मागं परमेश्वर शंभर पावलं पुढे येतोय, याची आपल्याला सर्वांना कल्पना असू द्या. म्हणून आपण जे पाऊल टाकतोय ना हे अत्यंत विचारपूर्वक पाऊल टाकतोय. हे पाऊल टाकत असताना आपल्या अनेक यात्रा आहेत, गाडी यात्रा असेल किंवा अजून विमान यात्रा असेल, अनेक प्रकारच्या यात्रा आहेत, परंतु सर्वांमध्ये श्रेष्ठ असलेली पदयात्रा ती पदयात्रा असते. कारण गाडी यात्रा जर असेल गाडी यात्रा जर असेल तर गाडी यात्रेमध्ये आपण बसलो की दोन मिनिटात झोप लागते गाडी, नाही तर इकडच्या तिकडच्या गोष्टी निघतात. पण पदयात्रेमध्ये चालत असताना प्रत्येक पावलामागं आपण गाठीचा मणी वडत असतो, परमेश्वराचं चिंतन करत असतो. यामध्ये परमेश्वराचं चिंतन आहे, मनन आहे, या ठिकाणी स्थानवंदन आहे. म्हणून बंधूंनो, ही पदयात्रा जी आहे ही पदयात्रा अत्यंत महत्वाची आहे, मोलाची आहे. या पदयात्रेला आपण अशाच प्रकारे दरवर्षी अजून वेगाने अजून संख्येने वाढत जाऊ याची आपण काळजी घेऊन आपण या पदयात्रेला चालायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
अतिशय सुंदर असं मार्गदर्शन तथा लीळा सांगितलेले आहेत. दादाजीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. बंधूंनो, हा जो योगेश आहे हा का दिलेला नाही काही नाही बर का. त्याचा योग असा आला की लहानपणापासून त्याला धार्मिक तिची आवड होती. तो अतिशय श्रीमंत घरचा आहे. आम्ही स्वतः त्याच्या घरी गेलेलो आहेत लिंगमपल्लीला. आई वडील सुद्धा खूप धार्मिक आहेत. दुसरे दोन भावंड आहेत मोठाले, एक इंजिनियर आहे, एक क्रिकेटपटू म्हणून त्या भागात प्रसिद्ध आहे. आणि हा आदरणीय श्रद्धेय लिंगमपल्ली निवासी मचाले बाबा यांच्या सन्निधानात राहून त्यांनी या धर्माचा नेमकाच म्हणजे यावर्षी संन्यास झाला. मात्र तो मार्गात सातारा आश्रम आहे ना, जिथे आज नाळेश्वरला आपल्या भागात पोथी होती, त्या आश्रमात त्यांनी ब्रह्मविद्येचे धडे गिरविलेले आहेत. आणि सोबतच त्यांना आदरणीय श्रद्धेय या संघ संघात सेवा मंडळाचे ज्येष्ठ संयोजक मनोहर दादाजी मचाले याचं सुद्धा सतत मार्गदर्शन असते.
त्याबद्दल मी ऐकून होतो, मात्र प्रत्यक्ष आज त्याची सांगण्याची शैली आणि ऐकलं ते वाटून आज जर मनाला बरं वाटलं की आज आम्ही या पदयात्रेमधून त्यांना घेतलं, त्याचं एक काहीतरी फळ वाटलं. कारण की तरुण वर्गाला आम्ही या पदयात्रेमध्ये सहभागी घेऊन जास्तीत जास्त या धर्माची जेवढी पताका आपण जास्त फडकविण्याचा प्रयत्न आमच्या या मंडळाचा राहणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहयोगानं हे मंडळ असंच वरचेवर त्या ईश्वराचं चिंतन करीत करीत राहणार आहे. तरी जी लीळा सांगितलेली आहे, त्या लीळेमधून आपण एकच गायचे, ते म्हणले आकडा लक्षात राहिला पाहिजे. कोणता आकडा? आपल्याला इकडं तर आपल्या मराठवाड्यात ताराचा आकडा, लाईटवरचा आकडा, ते टाकताना आपण लक्षात घ्यायची की ती लीळा कुठली आहे. होय राजीबा, जर कुणी आकडा टाकू लागला की आपण ती लीळा आठवायची तर कोणती आठवली पाहिजे? कमळाच्या फुलाची. कुठलं गाव? हा, असो, पुढचं अंतर काही जास्त नाही, त्यामुळे आपल्याला यांचं प्रवचन तर आपल्याला पाच तारखेपर्यंत घ्यायचंच. पण थोडक्यात पुन्हा एकदा आपण त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आणि पुन्हा त्यांना वेळ आपण देणारच आहोत. तिकडची तयारी झाली का आपली? कोणाचं पाळ? तुम्ही जा आणि.